सो हे मित्रांनो, कसे तुम्ही? I hope तुम्ही खूप चांगले असाल. तर हा माझा सेकंड ब्लॉग आहे आणि ह्याच्या अगोदर मी ब्लॉग टाकलेला सेकंड वॉइस ब्लॉग, पण तो कॉपीराईटमुळं गाईज आम्ही डिलीट केला. काय माहिती काय चुकी झाली आमच्याकडून, पण यूट्यूबने आम्हाला कॉपीराईट लावला म्हणून आम्हाला तो ब्लॉग डिलीट करायला लागला, म्हणून तुम्हाला एवढं वेट करायला लागलं दुसऱ्या ब्लॉगसाठी. तर आपण हा ब्लॉग त्याच्याहून चांगला वेळ घ्यायचा प्रयत्न करूया. तर चला. सो हे गाईज, आता माझा भाऊ आलेला आहे, तर त्याला आपण विचारूया. पण माझा जो भाव आहे एक, त्यांनी बोलला म्हणून आम्हाला हा समजला की आम्हाला कॉपीराईट लागला, नाही तर आमचा काही चॅनलच डिलीट झाला असता. तर चला आपण बघूया बाहेर काय चाललंय. कपडे वाळत घालतीये वाटतं का लादी पुसतीये काय माहिती. नाही, लादी पुसतीये, लादी पुसतीये. खेळतायत हे बघा. बघा खेळतोय आमचा क्रिश, खेळतोय इकडे वाटतं त्याच्यावर राज्य आहे. आता मला एवढं सगळं नीट करायला लागेल. हे बघा. तर गाईज, आपण इथं सगळं आवरून घेतलेलं आहे आणि जेवढी इकडे भांडी होती तेवढी इकडे ठेवलेली आहे बघा. तर चला गाईज, आपण काहीतरी चॉकलेट वगैरे घेऊन येऊ. आलेला आहे बघा, माझा भाऊ झाडू मारतोय. जय दादा.
अरे पण मी बॅग नाही घेतली अजून.
गाईज, आता आम्ही पेटवली शेकोटी, खूप थंडी वाजते म्हणून हे बघा. आणि माझी मम्मी टाकते नुसतं त्याच्यामध्ये कचरा. आणि हे बघा, दोन मेंबर शेकोटी शेकायला आलेत. गाईज, कसा डान्स आहे आमचा, गावठी डान्स. विजले गाईज ती, मम्मीने कचरा टाकलाय म्हणून. हे बघा. आणि मग आता कचरा टाकलाय तर काय करायचं आपण? विजली ती तर.
आता काय करायचं? आता काय करायचं? आता जायचं घरी.
नाही, शेकायचं आपण याला नक्की पेटूया. पेटेल काही? पेटेल.
हा, पेटल.
पेटल तर पेटव. गाईज, दोन फूक मारते, दोन जण फूक मारते. आणि काय शॉडा आणलेला आहे तो बघा, तो आता बघू पेटतोय की नाही. गाईज, हा आवाज तोंडाने निघलेला आहे.
नाही, आवाज कुठून?
तो हे मित्रांनो, आता आमच्या टीम मध्ये एक मेंबर जॉईन झालेला आहे. हा बघा, हा हे बघा, ही आमची पूर्ण टीम आहे. चिल्लर पार्टी आहे गाईज, चिल्लर पार्टी. आता आमची पोरं तुम्हाला कबड्डी करून दाखवतील. आमचा आरुष इकडून रेट मारतोय. ये मार.
हे बघा, हे बघा, खूप चांगला खेळतात गाईज हे. गाईज, आरुष आरुषला, आरुष आरुष आउट झालेला आहे गाईज.
मी जातो.
आता गेलाय समर. समरने एकदम भारी रेड मारलेले, किलर गाईज.
कबड्डी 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 कबड्डी. हा, खेळतोय ना.
आमची तर वहिनी आली आहे बघा आणि इकडे पोरांची खेळी चालू आहे.
लाईक करा, कर्नाटकला जाऊन या. काय ते बघून या जागा जमीन काही.
वाघाची पिंग.
गाईज, हा रेषेवरचा कोंबडा आहे गाईज, रेषेवरचा कोंबडा चाखेल ना.
तूने हमारी एंट्री करना तेरी को या या कर टंग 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 टंग.
गाईज, आता
वापस घे. कबड्डी कबड्डी कबड्डी. ए, थांब रे, थांब थांब. अरे या. अरे, तू सरक ना.
ए, धरा धरा धरा.
रेषेवरती कोंबडीने बोनस मध्ये टाकला आहे गाईस. बोनस पोरगी. ए पोरगी, बोनस टाक.
मम्मी माझी.
झटपट फटाफट. मी इथं गप्प ना तू बोलू काय आलो वन मी इथं कबड्डी खेळू या बघा, यो चालू तो.
मला घेतलं कसं भुरगं आरुसा कर ना, आरुस पण आरुसा कर ना, आरुसा हे आरुसा कर ना.
कर ना फक्त ग. आणि ते कशाला चिल्या पाणीचं करायला घेतलं?
ए, ये ना, मी पण आहे ना. हे आरुष, चला, मी पण आहे.
दिल दिया ओ बोला ना, क्या क्या किया? दाखव दाखव दाखव. चक्का दिया, चक्का दिया. गप दिया. फटने बुट्टा. टाक टुक टाक. दाखव व्हिडिओ.
सो हे मित्रांनो, हा ब्लॉग मी इथे सेंड करते. तो कसा वाटला नक्की सांगा मला कमेंट सेक्शनमध्ये आणि लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आपला बेल आयकॉन आहे तोही प्रेस करा. तर भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.